हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं छत्तीस साईजचा katori blouse आहे, तर त्याची संपूर्ण कटिंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आता इथे बघा बंद बाजूकडून पेपर ठेवलेला आहे माझ्याकडे आणि तिथून मी ब्लाऊजची उंची मोजलेली आहे पंधरा इंच, कारण तयार ब्लाऊज मला चौदा इंच पाहिजे. त्यासाठी म्हणजे ब्लाऊजची जेवढी उंची असेल त्याच्यात एक इंच उंची आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची असते. आता इथं बघा मी सव्वा पाच इंच शोल्डर घेतलेला आहे आणि पावणे सहा इंच इथं मुंढा घेतलेला आहे. म्हणजे सव्वा पाच इंच म्हणजेच पाच आणि आपल्याला अर्धा इंच राहतो त्याच्यात, त्याचा निम्मे करायचा आहे आणि पावणे सहा इंच इथं मुंढा घेतलेला आहे. तर पावणे सहा म्हणजे तिथे बघा साडेपाच नंतर दोन लाईन एक्स्ट्रा घ्यायचे आहे, म्हणजे पावणे सहा इंच होऊन जाईल. आता इथे बघा छातीची घडी टाकायची आपल्याला, म्हणजे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे नऊ इंच. त्याच्यानंतर मार्जिन इथं मी दीड इंच घेतलेला आहे, तर तुम्ही इथं दोन इंचसुद्धा घेऊ शकता. आता नऊ इंच आणि दीड इंच मिळून इथं साडेदहा इंच झाले. तर वरती बघा जिथं आपण मुंढेचं माप टाकलेलं आहे तिथून मोजलेलं आहे तिथंसुद्धा मी साडेदहा इंच घेतलं आणि खालच्या साईडलासुद्धा साडेदहा इंच घेतलेलं आहे. आता इथे बघा मुंढ्याचे आकार काढायचे आहे आपल्याला. तर मुंढ्याचा आकार इथं पाठीमागचा मुंढा आपल्याला इथं दीड इंचावरती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा मुंढा आहे त्याला एक इंचावरती आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा मुंढ्याचा आकार तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही जेवढा मुंढा घेतला असेल त्याचं बघा सेंटर पॉईंट काढायचा आणि या पद्धतीने जिथं आपण इथं छातीचा चौथा भाग टाकलेला आहे तिथपर्यंत आपल्याला हा आकार आहे तो द्यायचा आहे. आता इथं आपण कटिंग करून घेऊया. तर सर्वात पहिले बघा मी या पद्धतीने शोल्डरची कटिंग केली. तर इथं आपण जेवढी एक्स्ट्रा मार्जिन हवी होती तर तेवढी आपण ॲड केलेली आहे. तर कटिंग करताना जसं आहे तसं इथं कटिंग करायचं आहे. आता पाठीमागचा मुंडा आहे तर त्याची कटिंग करायची आहे इथं, कारण आपण बंद बाजू आहे पेपरची, म्हणजे डबल पेपर आपण इथं घेतलेला आहे, म्हणजे पाठीमागचा पार्टसुद्धा आपला इथं सोबत कटिंग होणार आहे त्यासाठी. तर इथं सर्वात पहिले पाठीमागचा मुंडा होता त्याची कटिंग करून घेतली. आता इथं बघा पुढच्या भागाची आपल्याला इथं कटिंग करायची आहे. त्याआधी बघा कोणकोणती मापं लागतात ती घेऊया आपण. तर इथं बघा सव्वा पाच इंच शोल्डर घेतलं होतं, तर सव्वा दोन इंच आपल्याला इथं गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. आता पुढचा गळा सहा इंच होता तर त्याच्यात मी अर्धा इंच घेतलेला आहे, म्हणजे साडेसहा इंच इथं पुढचा गळा आपला राहणार आहे. आता खालीसुद्धा जेवढी वरती शोल्डरच्या तिथं आपण गळा रुंदी घेतलेली आहे तेवढी खाली घ्यायची आहे. तर या पद्धतीने बॉक्स तयार करायचा. त्याच्यानंतर आपल्याला खालून वरती एक इंचावरती मार्किंग करायचं आहे.
आणि सिंपल असा गोल गळ्याचा शेप द्यायचा आहे. आता इथे बघा जी मापं आपण घेतली ती तुम्हाला आठवण राहावी यासाठी इथं मी लिहून देते बघा. सव्वा दोन इंच गळा रुंदी, सव्वा पाच इंच शोल्डर आणि पावणे सहा इंच इथं मुंडा घेतलेला आहे, नऊ इंच इथं छातीचा चौथा भाग आणि दीड इंच मार्जिन, त्याच्यानंतर पुढचा गळा साडेसहा इंच. आता बघा खालून आपल्याला गळ्याकडून इथं क्रॉसपट्टीची मार्किंग करायची आहे. तर गळ्याकडून मी अडीच इंच घेतलं आणि मुंड्याकडून म्हणजे मार आपण जिथं फिटिंगची साईड आहे आपली म्हणजे मुंड्याकडची, तर त्या साईडला दोन इंच घ्यायचं आहे. तर पेपर पॅटर्न तयार करताना दोन आणि अडीचची इथं आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. आता बघा जिथं दोन इंच घेतलं आहे तिकडनं मी म्हणजे मुंड्याकडून आपल्याला पाच इंचवरती इथं मार्किंग करायचं आहे, म्हणजे कटोरी आपली परफेक्ट येईल. आता बघा जिथं पाच इंच घेतलं तिथून एक सरळ अशी लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर वरती बघा आपण गळ्याचे तिथं परत एक एक इंचावरती मार्किंग केलेली होती, तर तिथून तिथून एक तिरकस अशी लाईन आखून घेतली. म्हणजे जसं मी इथे तुम्हाला दाखवते आहे सेम तुम्ही त्याच पद्धतीने बघा, या पद्धतीने तुम्ही ही आकृती काढायची आहे. आता तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता, म्हणजे तुम्हाला वहीवर काढता येईल आणि लक्षात येईल कोणकोणती मापं घ्यायची आहे छत्तीस साईजसाठी. आता इथे बघा दब डबल पेपर होता तर त्यासाठी मी इथं पट्टीच्या मद मदत घेते आणि या पद्धतीने दोघं पार्ट सेपरेट करून घ्यायचे आहे. तर बघा हा पाठीमागचा पार्ट आपला रेडी झाला. आता बघा पुढच्या भागाची सुद्धा कटिंग करायची आहे. तर सर्वात पहिले बघा आपल्याला जो पुढचा पुढचा मुंडा आहे तर त्याची कटिंग सर्वात पहिले करायची आहे. तर बघू शकता इथं या पद्धतीने. आता इथं बघा क्रॉसपट्टीची कटिंग करायची. तर क्रॉसपट्टी बघा आपण वेगळी काढणार आहोत एक्स्ट्राची वाढीव, तर ती पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथं गळा आहे तो जसा आहे तसा इथं कट करून घ्यायचा आहे बघा. तर इथं बघा या पद्धतीने आता आपल्याला कटोरीची कटिंग करायची आहे. तर इथं बघा या पद्धतीने कट करून घ्यायचं. आता इथं बघा क्रॉसपट्टीची मार्किंग करायची आहे. तर एका साईडला बघा आपण क्रॉसपट्टी वाढवणार आहोत, तर त्यासाठी साडेतीन इंच घेतलं आणि छातीची घडी आपण बघा मार्जिनसहित साडेदहा इंच घेतली होती. तर इथं बघा क्रॉसपट्टीची मार्किंग करताना क्रॉसपट्टीची जी आपली लांबी आहे तर ती अर्धा इंच जास्त घ्यायचं, म्हणजे जोडताना कमी पडू नये यासाठी इथं मी अकरा इंचाची ही क्रॉसपट्टी तयार करते. तर एका साईडला साडेतीन घ्यायचं आणि एका साईडला तीन इंच घ्यायचं आहे आणि या पद्धतीने सिंपल असा आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. तर बघा इथं या पद्धतीने कट करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही.
क्रॉसपट्टीची सुद्धा कटिंग झाली. आता इथं बघा कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला दाखवते मी. तर सव्वा दोन इंच इथं आपण गळा रुंदी घेतली होती, तर ती गळा रुंदी इथंसुद्धा घ्यायची आहे सव्वा दोन इंच. त्याच्यानंतर बघा वरून आपल्याला खाली म्हणजे आडवं माप आपण इथं सव्वा दोन घेतलं तर उभं माप आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता बघा जिथं दीड इंचाची मार्जिन आपण मार्किंग केलं आहे तिथून खाली पाच इंच घ्यायचं आहे. तर मोठे साईजसाठी पाच इंच घ्यायचं. आता बघा जिथं पाच इंचाचा पॉईंट आलेला आहे तिथून मी लाईन आखून घेतली आणि आता त्याच्यानंतर आपल्याला कटोरीची आडवी मार्किंग करायची आहे साडेसात इंच. इथं बघा साडेसात इंच आडवी मार्किंग केली. आता बघा साडेसातच्या निम्मे घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने टेप आहे तो फोल्ड करून घेते मी आणि सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. त्याच्यानंतर बघा जिथं वरती आपण पेपर दिसतोय तर तिथून या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि जिथं साडेआठ इंच येईल तिथपर्यंत आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे, जसं मी इथे दाखवले आहे तुम्हाला तसं. आता हे तिघं पॉईंट आपल्याला जोडायचे आहे, जसं मी इथं दाखवते आहे या पद्धतीने हा पॉईंट इथं जोडायचा, मधल्या पॉईंटसोबत आपल्याला दोघं पॉईंट जोडायचे आहे. आता बघा साडेसातची मार्किंग केली तिथून आपल्याला वरती बघा जिथं आपण सव्वा दोन इंचाचं इथे इथे मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला कटोरीचा हा सिंपल असा आकार द्यायचा आहे. तर आकार दिल्यानंतर बघा आपण जो साईड पार्ट कटिंग केला होता तर तो इथे व्यवस्थित ठेवायचा आहे. तर बघू शकता इथं तर एक्स्ट्राची आपली अर्धा इंच कटोरी जास्तीची आहे आणि आपण इथं साईड पार्टपेक्षा कटोरी जी आहे तर ती अर्धा इंच जास्त घ्यायची असते, कारण मधला टक्स आहे तर तो जोडताना ती जोडताना कमी पडते, म्हणजे टक्स जो आपण आपला टक्स मारतो तर तेव्हा आपण ती कमी होऊन जाते. तर त्यासाठी कटोरी जी आहे तर ती जोडताना कमी पडू नये यासाठी बघा साईड पार्टपेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायची आहे आपल्याला कटोरी. आता इथं बघा या पद्धतीने जसं मी दाखवते आहे तसं तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. तर ही जी कटोरी आहे तर मी ब्लाऊजवरनं माप घेऊन तिची कटिंग केलेली आहे. अंदाजे कटिंग न न करता तुम्ही या पद्धतीने कटिंग करायचं आहे. आता इथं बघा बाहीची कटिंग करणार आहोत तर त्यासाठी बघा या साईडला मी पेपर आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे. आता बाही लांबी साडेतीन इंच आहे तर आपल्याला एक इंच मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे साडेचार इंच घ्यायचं आहे. आता बघा छातीची घडी आपली मार्जिनसहित साडेदहा होतं तर आपण इथं साडेनऊ इंच इथं छातीची म्हणजे बाहीची घडी घ्यायची आहे. आता बघा साडेनऊ इंच मी बाहीची घडी घेतली आणि वरतीसुद्धा या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे आणि बाही काढण्यासाठी आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. तर बंद बाजूकडून पण साडेचार इंच घ्यायचं आणि ओपन बाजूकडून सुद्धा जिथे आपलं छातीची म्हणजे बाहीची घडी येते तिथपर्यंत तर तिथेसुद्धा साडेचार इंच मी मोजलेलं आहे. आता इथे बघा हे जे माप टाकलेलं होतं तर ते आपण इथं बाहीची घडी घेतलेली आहे साडेनऊ इंच. आता बघा मुंड्याचा आकार देण्यासाठी वरून अडीच इंचावरती मार्किंग केलं आहे मी.
आणि आतल्या साईडला दोन इंच घ्यायचं आहे. तर दोन इंच सर्व साईजसाठी एकच आहे माप. आणि या पद्धतीने बघा जिथं आपण दोन इंचाची इथं मार्किंग केलं आहे तिथून तिरकस लाईन आखून घेतली. आता तीन पॉईंट घ्यायचे आहे दोन इंचावरती. हे बघा या पद्धतीने दोन दोन इंचाचे तीन पॉईंट घ्यायचे. आता पहिला पॉईंट आहे त्याला खाली अर्धा इंच घ्यायचं आणि पुढचे दोन आहे त्यांना वरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि सिंपल असा आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर बाही जोडतानासुद्धा कमी पडत नाही, व्यवस्थित अशी फिटिंगमध्ये बसते, फुगा वगैरे कुठेच येत नाही. तर खूप सोपी पद्धत आहे बघा बाही कटिंगची. आता बघा साडेसहा इंच इथं दंडघेर आहे आणि इथं दीड दीड इंच इथं मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. आता तिरकस लाईन आखून घेतली. आता कटिंग करताना बघा वरचा जो शेप आहे म्हणजे पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आपण दिलेला आहे तर तो इथे सर्वात पहिले कट करायचा आहे बघा. तर या पद्धतीने बघा जेवढी मार्किंग केलेली आहे तिच्यावरती आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने कट करून घेतलं. त्याच्यानंतर बघा पुढचा मुंड्याचा आकार कटिंग करण्यासाठी बाहीला ओपन करायचं आणि जो आकार आपण पहिल्या मुंड्याचा दिलेला आहे तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कळवा. धन्यवाद.